नाही, पहिल्यापासून सुरुवात करा. मी Swati Aphale बोलतीये.
अच्छा. <laughs> मी शांती.
कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन नाशिक त्याची सदस्य आणि रायगड जिल्हा अध्यक्ष Swati Aphale बोलतीये. आज मी तुमची व्हिजिट घ्यायला आली आहे तुमच्या शाळेसाठी, कारण आमचा इंटेन्शन असा आहे की जास्तीत जास्त आपल्या शाळेपर्यंत मदत पोहोचवण्याचं.
ए नको.
आता तुमचं नाव सांगा.
मी शांती कांबळे. माझी मुलगी ऑटिझम आहे. मी मतिमंद मुलांची एक संस्था ओपन केली आहे. त्या मुलांना
कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you. आणि आपण ह्या मुलांची एक रुटीन असते. रुटीनप्रमाणे आपण त्यांचे क्लासेस घेतो प्रत्येकाच्या IQ प्रमाणे आणि प्लस मूड वाईज ते काहीतरी ॲक्टिव्हिटी करतात. तर प्रत्येक मुलं असे आहेत की जे ओकेशनल ट्रेनिंग करू शकत नाही. प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. काही कलरिंग करतात, काही समजा पझल्स वगैरे लावतात, काहींना मग लिहायची आवड आहे आणि काही जे ओकेशनलचे बनवू शकतात प्रोडक्ट्स, ते आम्ही त्यांच्याकडनं ओकेशनलचे प्रोडक्ट बनवून घेतो. जसे साध्या अगरबत्त्या आणून त्याला परफ्यूममध्ये किती वेळ ठेवायचं, पॅकिंग कशी करायची, हो, लेबल कसं लावायचं.
या आहेत का त्या?
आणि हे फ्लोटिंग कॅन्डल आहेत, त्याला वॅक्स असतं, ते गरम करून कसं त्याच्यामध्ये टाकायचं. हे साधे पणत्या आणून त्यांना कलरिंग करणं, त्यांना डिझाईन करणं. हे फ्लावर्स आहेत आणि हे इन्व्हलप आहे. Even paper bags, office file, हे सगळं आपल्या मुलांना आपण ट्रेनिंग दिलं जातं आणि ते बनवतात.
ओके, अच्छा. आणि तुम्ही काहीतरी बोलत होतात की माझी मुलगी इथं आहे, त्याच्यावरनं तुम्हाला प्रेरणा मिळाली ही, बरोबर आहे?
हो, हो.
अच्छा, बोल, काहीतरी सांगा ना तिच्याबद्दल.
ॲक्च्युली माझी मुलगी 5 वर्ष चालत नव्हती, बसत नव्हती, काही मान वगैरे धरायची नाही. मग तिचं मी सगळे मेडिसिन वगैरे बंद केलं. 1.5 वर्षांनी म्हणजे तिचं आयुर्वेदिक केल्यानंतर ती चालायला वगैरे लागली. तिचं बिहेवियर प्रॉब्लेम्स खूप होता. जसं काही आवाज आल्यानंतर ती डोकं वगैरे आपटणं किंवा ब्लडिंग वगैरे काढणं, अशी ती करायची.
अच्छा.
ही माझी मुलगी.
तुमचं खूप त्या म्हणजे आपण म्हणतो ना, जसं जिजामाताने शिवाजींना घडवलं तसं फक्त तुम्ही तुमच्या मुलीपुरते मर्यादित नाही ठेवलं, तुम्ही बाकीच्या मुलांची पण आई झालात आणि हे खूप अवघड काम आहे, ते तुम्ही करून राहिलाय.
ॲक्च्युली कसं आहे, मी आहे सिंगल मदर, तर माझ्यासारख्या अशा खूप आया अशा असतात. आता माझ्याकडे जे काही मुलं आहेत ते सगळे सिंगल पॅरेंट्सच आहेत आणि बाकीच्या संस्थांमध्ये खूप फीस आहे, तेवढं ते अफोर्ड करू शकत नाही, भरू शकत नाही. मग ही मुलं कुठे जाणार हे विचार करून आम्ही ही संस्था ओपन केलेली आहे.
अच्छा, मग तुमचा हेतू खूप मोठा आहे आणि तुम्हाला आमच्या या आज आमच्या मॉरिशसहून आल्या आहेत, माझी बहीण आहे ती आणि ही माझी मुलगी आहे ही, तर तिला मी thanks देते.
यांचे तर खूप आभार आहे, ते आम्हाला प्रत्येक गोष्टीला खूप हेल्प करतात. ते प्रत्येक ह्याला आमच्या ह्याला उभेच असतात त्या मॅम तर.
नाही, तिने बोलली आम्हाला, तिच्या वडिलांना पण ती बोलली, मला पण बोलली, पण जे आपण म्हणतो ना, योग्य वेळ आल्याशिवाय कुठलंही काम होत नाही.
ते आज योग्य वेळ आलेली आहे. त्यामुळे मी तुमचं खूप अभिनंदन करते.
Thank you.
तर आणि हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.